शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. कालच्या दरम्यान आणि काल रात्री राज्यातील बहुतांश भागांमध्ये मोठा जोरदार पाऊस झाला. तसेच आज देखील हवामान खात्याने दुपारनंतर आणि रात्री राज्यातील काही भागांना वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. तर मित्रांनो, आज संपूर्ण महाराष्ट्रात दुपारनंतर आणि रात्री पावसाचे वातावरण निर्माण होणार आहे. तर जाणून घेऊया या दरम्यान राज्यातील कोणत्या भागात जोरदार पाऊस होऊ शकतो याविषयी. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण कोकण पट्ट्यातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली आणि वसई विरारच्या परिसरामध्ये आज लगेच येत्या काही तासात मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये आज दुपारनंतर पावसाला सुरुवात होईल. तसेच रात्री देखील या भागात पावसाचा जोर जास्त राहू शकतो. मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये आज आणि उद्या हवामान खात्याने पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. मोठा जोरदार पाऊस मराठवाड्यात देखील होणार आहे. उत्तर महाराष्ट्रात पहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या परिसरामध्ये दुपारपर्यंत काही भागात ढगाळ वातावरण निर्माण होईल. मात्र रात्री दरम्यान संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात देखील मोठ्या मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. विदर्भातील काही भागात पावसाचा जोर जास्त राहू शकतो, तर काही परिसरामध्ये मात्र नुसते ढगाळ वातावरण निर्माण होईल. यामध्ये अकोला, अमरावती तसेच नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. मात्र बुलढाणा, वर्धा, यवतमाळ आणि वाशिमच्या परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस हवामान खात्याने आजच्या दरम्यान वर्तवलेला आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.